प्रचाराचा आज अंतिम दिवस आहे आणि आज मला वाटतं की आज काल आमची सांगता सभा झाली. फार मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातली प्रचंड गर्दी या ठिकाणी मला सभेला म- उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यायला आली, त्याबद्दल आभार व्यक्त करतो. चांगलं वातावरण आहे आणि आज सकाळपासून सांगता सभा करत असताना मोठमोठ्या गावांना भेटी देतोय, कार्यकर्त्यांच्या चर्चा करतोय आणि सात तारखेला मतदान जास्तीत जास्त करावं अशा प्रकारचा प्रयत्न करतो.
साधारण आपल्या अ, कोणाची सीट लागू शकेल तरी आपण सांगाल, कुणाची सीट माझी साधारण?
तुम्ही सर्वे केला असेल, त्यात तुम्हाला कळलं असेल कोणाची सीट लागेल. सगळीकडे तुतारी आहे असं मला विश्वास आहे.
अ, मोदींकडून आपल्या अ, शरद पवारांकडून टीका केली की भटकती आत्मा आहे. भटकती आत्मा म्हणजे काय तर सांगते का?
शरद पवार भटकते आत्मा आहे. जोपर्यंत ही आतृत आत्मा या देशामधून, राज्यामधून मोदींचा सरकार घालवत नाही, तोपर्यंत ती आत्मा तशीच राहील आणि त्यांना घालून ती आत्मा शांत होईल. महाराष्ट्राच्या हितासाठी ती भटकती आत्मा असेल तर त्याचा आम्हाला अभिमान आहे.
आताच्या अ,
तर मी सहानुभूती आणि पाया पडूनच मतं मानणार, ते त्यांना वाकायची सवय नसते.
घे वन टू वन घे पाच.